परळी येथे भर उन्हात ट्रकने पेट घेतल्याने ट्रक जळून खाक झाला आहे. बीड जिल्ह्यातील परळी शहरामध्ये आज दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान कडक उन्हाच्या झळामध्ये एक मोठी दुर्घटना घडली. एका मालवाहू ट्रकने अचानक पेट घेतला. परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी तात्काळ अग्निशमक दल दाखल झाले. ही घटना सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. शहरात सध्या मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ होत असून या ठिकाणी कडाक्याच्या उन्हामुळे ट्रकच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आग लागल्यानंतर काही क्षणात संपूर्ण ट्रक आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात आले. घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र ट्रकजवळील नागरिकांनी देखील सुरक्षितता बाळगली. अग्निशामक दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू आहे. या आगीमुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती व विस्कळीत झाली होती. मात्र ट्रक मोठ्या प्रमाणात जळून खाक झाला. यामध्ये ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा प्रकारे या ट्रकला लागलेल्या भीषण आगीमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रक जळून खाक झाला आहे.